सहकार तपस्वी माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त आज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रांगणात त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास बँकेच्या उपाध्यक्ष माननीय जयश्री वहिनी पाटील व संचालक पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले स्वर्गीय गुलाबराव पाटील यांनी चौदा वर्षे जिल्हा बँकेचे चेअरमॅन आणि तीस वर्षे संचालक म्हणून जिल्ह्यातील ग्रामीण भागात सहकार चळवळ मजबूत करून काँग्रेस पक्ष संघटना भक्कम केली आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जडणघडणीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे आमदार खासदार सहकार क्षेत्रातील द्रष्टा विचारवंत नेता म्हणून गुलाबराव पाटील यांचे कार्य नव्या पिढीला प्रेरणा देणारे आहे बँकेने त्यांच्या कार्याची स्मृती जागवून आज त्यांना अभिवादन केले आहे यावेळी संचालक माननीय पृथ्वीराज बाबा पाटील रावसाहेब जिला पाटील जे के बापू जाधव हो, जयाभाऊ नलावडे सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक रज्जाक नाईक फिरोज पठाण मंगेश चव्हाण विजय घाडके रवींद्र बळवडे किरण भाऊ सूर्यवंशी पुरुषोत्तम काकडे सच्चिदानंद कदम भारतीताई भगत कविता बोंद्रे सागर घोडके आप्पासाहेब पाटील सचिन जगदाळे अण्णासाहेब उपाध्ये प्राध्यापक एन डी बिन्नाळे अशोक मालवणकर शेरूभाऊ सौदागर मौला वंटमोरे नाना घोरपडे उत्तमाबा कांबळे सचिन जगदाळे महालिंग हेगडे नंदाताई कोलक राजेंद्र कांबळे सागर मुळे रामभाऊ पाटील विनायक शिंदे प्रतीक्षा काळे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ताटे शिवाजीराव पाटील सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते माझे परमपूज्य वडील आणि सांगली जिल्ह्याचे सुपुत्र महाराष्ट्रातल्या सहकारी चळवळीतील एक विचारवंत माजी खासदार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी के मजी अध्यक्ष आनी जानी खऱ्या अर्थानं सरकार क्षेत्रामध्ये जिल्ह्यामध्ये जी भक्कम संस्थांची उभारणी केली राज्यामध्ये केली आणि देशामध्ये देखील सरकारी संस्थांच्या सर्वोच्च संस्थेवर त्यांनी काम केलं अशा एका थोर व्यक्तिमत्त्वाची म्हणजे स्वर्गीय गुलाबरावजी पाटील साहेबांच्या एकशे तीन हवी जयंती या ठिकाणी सांगली जिल्हामध्ये होती बँकेच्या त्यांच्या पूर्णाकृती पुष्पहार अर्पण करून फुलं अर्पण करून त्या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहण्यात आली तमाम महाराष्ट्रातल्या ज्या काही सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं अशा आपल्या या केंद्राला जी सरकारी क्षेत्रामध्ये काम केली ती अलोक्य जी आहे आणि सांगली नगरपालिकेचे नगराध्यक्ष ते राज्यसभेचे खासदार हा त्यांचा जो जीवन प्रवास राहिला तो सर्वसामान्य गरीब माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांनी केला आज जिल्ह्यातल्या ला आज तमाम या ठिकाणी सर्व सरकार क्षेत्रातले कार्यकर्ते असतील विविध पक्षातले सर्व कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहिली हे देखील व्यक्तिशा त्यांच्या स्मृतीस विनम्र आम्ही